नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त मिरचीपासून वेगळा प्रकार बनवणार आहोत. संपल्यानंतर तुम्ही परत परत करून बघणार, नक्कीच तुम्हाला आवडणार. खूप छान लागतो, बिलकुलही तिखट लागत नाही. चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता तुम्ही. अगदी डाळ भाताला तोंडी लावायला काही नसेल तर नक्कीच ही रेसिपी एकदा तुम्ही मिरचीची करून बघा, तुम्ही सगळ्यांना आवडणार, बिलकुलही तिखट लागत नाही. तर आपल्याला कमी तिखट मिरचीचा वापर करायचा आहे. इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन मस्त असा गरम होऊन द्यायचा, खूप नाही, थोडासा गरम होऊन द्यायचा. नंतर गॅस आपल्याला कमी करायचा. आपण ज्या वस्तू टाकणार आहोत त्या पटकन जळायला नको म्हणून एकदम फुल गॅस गरम नाही करायचा पॅन. आपल्याला थोडासा तापून घ्यायचा आणि गॅस कमी करायचा आहे. इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं. आपल्या मिरच्या आपण पॅनमध्ये टाकू तेव्हा पूर्ण अशा बुडल्या पाहिजे तेलामध्ये. मी जिरं टाकून घेतलेले 1 चमचा, 1 चमचा मोहरी टाकलेली. बडीसोपचा आपल्याला इथे थोडासा जास्त वापर करायचा. त्यानंतर मेथी टाकलेली मी अर्धा चमचा. आपल्याला तेलामध्ये या वस्तू सगळ्या व्यवस्थित अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, पुसून घ्यायच्या कॉटनच्या कपड्याने. पाण्याचा अंश जराही राहिला नाही पाहिजे. त्यानंतर बारीक बारीक असे तुकडे करायचे आहेत. बघा मी कसे बारीक तुकडे केले आहेत. आणि हे मिरची आपण असं बनवतो ना, बिलकुलही तिखट लागत नाही. तुम्ही तिखट मिरच्या जरी वापरल्या ना तरी बिलकुल तिखट नाही लागत. नक्की करून बघा मैत्रिणी. व्हिडिओ कसा वाटला, मिरचीची रेसिपी माझी कशी वाटली नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आपण मिरची टाकून घेतलेली, तुकडे केलेले बघा. मिरची आपल्याला त्याच्यामध्ये परतून घ्यायची. आपण जिरं, मोहरी, सोप टाकलेली, मेथी टाकलेली, त्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे मिरची. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे मी. धनाजिरा पावडर टाकून घ्यायची आपल्याला, थोडीशी धनाजिरा पावडर, अर्धा चमचा, दोन्ही मिक्स आहेत माझी. धनाजिरा पावडर इथे मी टाकून घेतलेली. त्यानंतर आपल्याला दोन दोन चमचे टाकायचे. चण्याचं पीठ टाकल्यामुळे एवढी छान टेस्ट आहे त्या मिरचीला. हळद टाकून घेतलेली आहे मी. आपल्याला चण्याचं पीठ नंतर टाकायचं आहे. मी हळद टाकली आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. धनाजिरा पावडरचा खूप नाही वापर करायचा, अर्धा चमचा टाकायचा आहे आपल्याला. आता त्यानंतर आपल्याला 1 मिनटासाठी परतून घेतलेली मिरची बघा, तर खूप छान लागते मैत्रिणी. नक्की करून बघा तुम्ही, परत परत करून बघणार ही रेसिपी. कसं आपण बनवून ठेवली ना तर मग भरपूर दिवस राहते, 1 ते 1.5 महिना, म्हणजे जोपर्यंत तुमची संपत नाही तोपर्यंत खराब होत नाही. तर इथे मी चण्याचं पीठ वापरलेलं आहे बघा. मी जवळजवळ इथे 2 चमचे चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे. चण्याचं पीठ टाकून घेतलेली आहे आणि याची भन्नाट अशी टेस्ट वाढवण्यासाठी आपण नंतर एक वस्तू वापरणार आहोत, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण चण्याचं पीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे, 1 मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी इथे आमचूर पावडरचा वापर केलेला आहे. खूप छान टेस्ट आहे त्या आमचूर पावडरने. तर बघा इथे आमचूर पावडर टाकून घेतलेली, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला एका बरणीमध्ये व्यवस्थित असं भरून ठेवायचं, 4 ते 5 दिवसासाठी ठेवून द्यायचं. नंतर खायला आपण सुरुवात करायची. मस्त असं मुरल्या जातं, आपण ज्या वस्तू टाकल्या त्याच्यामध्ये मिरचीमध्ये मस्त अशा मुरल्या जातात आणि खूप छान लागते मैत्रिणींनो. कसा वाटला video like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.